काही लोक कपड्यावरून जज करतात. म्हणजे साडी हा तर प्रकार आहेच, जीन्स आहे, अजून बरेच काही लेडीजसाठी आहेत, पण हे ड्रेस यावर जज करतात. मला तुम्हाला एकच विचारायची, जर हे ड्रेस बनवलेले आहेत तर हे पुरुषांसाठी बनवले आहे की लेडीजसाठी बनवलेले आहेत? आणि पुरुष वर्गांनाच लोकांचे ड्रेस बघून चांगलं वाटतं आणि घरच्या लोकांनी घात घातलं तर त्यांना बेकार वाटतं. म्हणजे बाहेरचा लेडीजनी कसेही कपडे घातले तरी ती सुंदर दिसते आणि घरच्या लोकांनी घातलं तर हे त्यांना चांगले दिसत नाही. आणि हा ड्रेस बघा, कुर्ता पायजामा आहे. या ड्रेसवरून जज केले तुम्हाला काय सांगायचे, आणि जज करणारे आपलेच होते. तर मला त्यांना एकच विचारायचे आहे, स्त्रीने कोणताही ड्रेस घालू द्या, कोणताही, फक्त तुमची बघण्याची जी वृत्ती आहे ना ती एकदम सीधी आणि स्वच्छ नजरेची असायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही जज करू शकता, अन्यथा तुम्ही जज करू शकत नाही. मग हे तोंड खराब करण्याआधी दहा वेळा विचार करत जा, दहा वेळा. हसायला तर हे येतं की लोकांना जमतच कसं, काही कारण नसताना, काही विषय नसताना काहीतरी विषय काढून काहीतरी उगीचच लोकांना जज करायचं. अरे तुमच्या नजरेत चोर आहे नालायकांना, तुमच्या नजरेत, तुमच्या भावनेत, तुमच्या बघण्याच्या वृत्तीमध्ये आणि तुमचा मेन म्हणजे या मनामध्ये जिकडे तिकडे घाण लागलेली आहे, जिकडे तिकडे. हे एवढंसं मन सोडून जर अख्खा बॉडीमध्ये बघितलं ना तरी टोटल घाण आहे. तेव्हा तुम्ही आपली नजर आहे ना ती स्वच्छ ठेवा, समजलं काय? ती स्वच्छ ठेवा. जर नजर स्वच्छ असेल ना तर तुम्हाला घाणीही वस्तू चांगली दिसू शकते, घाण वस्तूही चांगली दिसते. फक्त तुमच्या नजरेमध्येच आलेलं चिपड, भरलेलं काजळ, त्यामुळं कदाचित तुम्हाला दिसत नसेल. नालायकांनो, छी तुमच्या जिंदगीवर. हट.